नमस्कार मित्रांनो, रात्रीचे वाजले 12 आणि मी माझ्या बायकोला नवीन वर्षाचा मोबाईल घेऊन आलो आहे. चला तर तिला gift देऊ. तर मित्रांनो, पाहू शकता ती झोपलेली आहे. तिला नवीन वर्षाचा सरप्राईज देऊ. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बायको, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
On करून दाखव, कसा आहे मोबाईल दाखव.
Switch off करून ठेवतो.
लू दाखव.
Thank you, thank you, thank you. त्याला बस.
तर मित्रांनो, तुम्ही पण असा तुमच्या बायकोला नवीन वर्षाचा mobile gift द्या रात्री 12 वाजता.
मोबाईल.